हे बघा मित्रांनो, आता ही गाडकाला येसन घालायचे. बघा कसं बुडी हाणते गाडा. दाव कंडेला घाय नाही दमवते लय. आता बघा ह्याला येसन घालायचे चालू आहे काय त्याचा आधी पागुरा होऊन घ्यायचा दाबणार. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. तुम्हाला इसनी कशा घालायची दाखवतो. हा बघा गाडकाला येसन घातले, कशा घालायची दाखवतो. आणि ह्या कालवडाला सुद्धा आपण येसन घातले, कसे घातले ते तुम्हाला समजा माहिती मिळणार. ही नॉलेज, शेतीतलं नॉलेज कोण सुद्धा देत नाही. तुम्ही कोणतंही शिक्षण विकत घेऊ शकता, पण ही शिक्षण तुम्ही विकत घेऊ शकत नाही. आणि ही शिक्षण ही महत्त्वाचं आहे. जित्राप कशी सांभाळायची, पुन्हा जित्रापाला काय काय करायचं ती समजे, म्हणजे यसनी घालायची ही समजे तुम्हाला मुदणी पेंडी दाव्याची ही महत्त्वाची तुम्हाला कोण शिकवणार नाही. ही मुदणी पेंडी आता बंद होत जातील, पण ही महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता ह्या झाडकाला आमच्या येसन घालायचे. बाई दाबाना द्या, दाबान घ्यायचं, येसन घ्यायचे. तुम्हाला दाखवतो कशी येसन घालायची. हे असं बोवून घेऊन ही पागुरा असा बोवून घ्यायचा आपण. हे बघा मित्रांनो, ही आता पडातून आपण मंत्र लावून घेतलेला आहे. ह्याला गाठ द्यायची नाही, गाठ दिली का येसन मग नाकात वाहून येत नाही. आणि अशी जर हाताने हे करून घ्यायची म्हणजे जाम पडवते. हे बघा. हे बघा मित्रांनो, ही असं आधी जाम बांधून घ्यायचं. पुढे येऊन घे, पुढं आण. नाक नाक दिसतं पाहिजे. हे बघा येसन घालायचं आहे. आणि इथं मऊ नाकाची मऊ बाजू आहे तिथं टाकायची येसन टाकायची, ती हाडकाला घे नाही. ज्या ठिकाणी मऊ आहे तिथं लगेच होते. बघा ही यस, हे बघा ही येसन म्हणून घेतली. आता ही अशी येसन घालायची. आता ही सोडून घ्यायचं परत. हो हो, लय एवढे हाणतेस ग.
हे बघा मित्रांनो, आता ही गाडकाला येसन घालायचे. बघा कसं उडी हाणते गाडा. दावं कंडेला घाय नाही, दमवते लय. आता बघा ह्याला येसन घालायचे चालू आहे. त्या आधी पागुरा वळून घ्यायचा दाबणार. हे बाई पागुरा वळून ह्यातनं असं घ्यायचं, ही उलगाडून ह्यात असं वळून घेऊन गाठी द्याय नाही तर गाठी दिल्या का नाकात नाही येत नाही गाठी. हे बघा लय उडी हाणते ही. वीस घालायचे बघा नाका सारून.
हो हो हो.
हे बघा येसन घालून तयारी रेडी. बघा लय उडी हाणत होती. बघा आता येसन घातल्यापासून कशी शांत आली, शांत आले. सकाळी लय उड्या हाणत होती, आता कशी काय मऊ आले, नुसते स्वतःगत मऊ. पाणी सुद्धा पिल नाही. लय गंमत वाटत होती हिला. ही तर डोळं झाकूनच बसले निवांत बिहानं. कसं काय बरं वाटतंय का आता? लय उडी हाणलेला. बघ कसं डोळं झाकते, इकडे बघते आता. चला मित्रांनो, आपला व्हिडिओ इथं मी थांबवतोय. येसन घातलेली माहिती कशी वाटते ती कमेंटमध्ये सांगा मला. धन्यवाद. Bye bye.